राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 10 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 200 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वसंद्र 1400, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1100, सर्वसंद्र 1300, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 55 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वसंद्र 800, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 552 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वसंद्र 1100, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 7321 क्विंटल, कमीत कमी दर 600, सर्वसंद्र 1300 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. टॉप क्वालिटीचे मित्रांनो काही वक्कल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.